तुम्ही मोबाईलमधून जर फॉर्म भरत असाल, ऑनलाईन करीत असाल, तर मोबाईलमधून डॉक्युमेंट जे आहेत ते अपलोड होत नाहीत. त्यासाठी डॉक्युमेंटची साईज 1 MBपर्यंत पाहिजे. पाचीचे पाचही डॉक्युमेंटची साईज 1 MBपर्यंत पाहिजे, तेव्हा ते मोबाईलमधून अपलोड होते. आता लॅपटॉप, कॅम्प्युटर हे असं काही लागतं त्याला ऑनलाईनवाल्याकडं. तर हे ते ॲप्स आहे. ह्या ॲप्समधून फोटोची साईज कमी होते. फ्रीमध्ये हे ॲप्स आहे. मी तुम्हाला दाखवतो, एक सॅम्पलमध्ये फोटो दाखवतो. त्या फोटोची साईज बघा, 1 MBपर्यंत ठेवतो मी आणि 1 MBपर्यंत फोटोची साईज तुम्हाला फक्त दाखवतो मी सॅम्पलसाठी फोटो. हे बघा, इथे 1 MB असं लिहायचं, खाली ओके दाबायचं. थोडासा टाईम घेतो आहे आणि टाईम घ्यायची पूर्ण झाली की ती फोटोची साईज 1 MBपर्यंत होऊन जाते आणि परत ते फोटो मग मोबाईलमधून ते फॉर्म भरता येतो आपल्याला. तर जेवढे बी तुमचे डॉक्युमेंट लागणार आहेत का, ते सगळ्याचे बी फोटो काढायचे आणि फोटोची साईज 1 MBपर्यंत करून घ्यायची आणि परत अपलोड करायचे, तेव्हा तुमचा फॉर्म भरला जाईल.